तुम्हाला लेख दिलाय, तुम्हाला वारस दिलाय एवढ्या मरणाच्या दारात.
कॉंग्रॅच्युलेशन मला माझ्या जमिनीला वारस दिल्याबद्दल. माझी जमीन माझ्याच नावावर नाही अजून. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आहे ना 7 वाजले मित्रांनो. पाठीमागच्या ब्लॉगमध्ये बघितलं तर आम्ही हॉस्पिटलमध्ये येईल, परीला घेऊन येईल. परी डिलिव्हरी झाली, आज दुसरा दिवस आहे हॉस्पिटलमध्ये. परी आतमध्ये इकडं या वॉर्डमध्ये परी तनुला झोपेली तिथंच आणि छोटं पिल्लू पण तिथंच झोपेली. मम्मी आणि चुलती पण तिथंच झोपेली. परीला ना भूक लागली मित्रांनो, त्याच्यामुळे तिला नाश्ता आणायचा आहे. मग नाश्ता पाहतोय मी, आता बाहेर जायचंय. थोडंसं उजाडलंय मित्रांनो, 7 वाजलेचे. माझा नाश्ता चहा वगैरे काहीतरी बिस्किट वगैरे आणून त्याला भूक लागली मित्रांनो जास्त. हे बघ मित्रांनो, असं उजाडले बाहेर, खाली तर अजून अंधारात दिसतंय मित्रांनो. तनुला तोपर्यंत झोपले, तोपर्यंत बाहेर जाऊन येऊ. नाश्ता वगैरे आहे का काय बाहेर इथं कुठं पाहून येऊ. या इकडून रोड लाईटी बंद केली यार मित्रांनो, यांनी काही दिसत नाही. ते बोलताय मित्रांनो 2-3 दिवसांनी सोडणार आहे, आज लगेच नाही सोडणार. लोणीला कसं त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी लगेच सोडलं. मला वाटलं आत्ता पण ते असं सोडते. ते म्हणते 2-3 दिवसानंतर सोडणार, म्हणजे आज नाही सोडणार, डायरेक्ट उद्या सोडतील ते. मी तर मित्रांनो आपल्या धनुची चावी घेऊन आलो यार. मी कशात काय करावं, लवकर चाला. पण ते आले असते यार इकडं, पण आता त्यांना यायला गाडी नाही काहीच नाही. इकडं जायचं आहे आपल्याला. थंडी लय वाजत यार मित्रांनो, लय थंडी बेकार. आतमध्ये नाही वाजत, बाहेर आल्यावर लय थंडी लागती मित्रांनो. मी बाहेर तर आलोय, पण विषय असा झाला की इकडे कुठं दुकानच नाही यार. अरे ह्या इकडे गेलो होतो मी पुढं, पण तिकडे दुकान नाही कुठं चहाचं, आणि इकडे नाही कुठं टपरी, काहीच नाही. आता चहाचं कधी खोलतोय आणि कधी नाही मला तर काही समजा नाही यार. परीची मम्मी येणार आहे बरं का, ती पण त्यांना वेळ लागेल थोडासा. हॉस्पिटलमध्ये आलतो मित्रांनो आधी, तर इथं घेतलं नाही मित्रांनो आम्हाला. मग ते म्हणले का ते पलीकडे जा म्हणून मग पलीकडे गेलो आम्ही. ते म्हणे आमच्याकडे ट्रीटमेंट असल्याशिवाय आम्ही घेते नाही. हे हॉस्पिटल आहे मित्रांनो आपलं, हे हॉस्पिटल आहे सिद्धकाला. इकडे हॉस्पिटल असं लय मोठं हॉस्पिटल आहे मित्रांनो, चांगले भारी सुसुविधा भारी तिथं, एकदम त्रास देते नाही मित्रांनो, एकदम भारी. माणसं खूप छान आहे. यांना विचारतो ना, ओ मावशी इथे चहा वगैरे भेटतोय का? पुढे आहे का? बरं इथं भेटतोय मित्रांनो म्हणते चहा. आवाज देऊन पाहतो ना. मावशी, हो मावशी. मित्रांनो इथं तर कोणी आवाज देईना. चहा भेटतोय मित्रांनो इकडं पाठी मागं त्या आजींकडं, पण आता बिस्किट नाही त्यांच्या. इकडे बिस्किट आहे का काय बघूया इथं पुढं. इकडं आहे बघ दुकान उघडं. काका बिस्किट आहे का?
कोणतं?
गुड्डे बिस्किट भेटले मित्रांनो. तर चहा घ्यायचा बाकी आता. पप्पांनी त्यांना फोन केला मित्रांनो, पप्पा ते डायरेक्ट नगरवरून इकडे येऊ राहिले. ते लय खुश झाले मित्रांनो, मुलगा झाला लय खुश, सगळेच खुश आहे मित्रांनो, सगळेच भारी भारी वाटत यार मित्रांनो. चला मित्रांनो चहा घेऊन आलोय. हे वहिनी हसून घ्या चहा बरं का, पिऊन घ्या एवढा पण. तू घे रे बिस्किट बाळा, बिस्किट खाय ना, तशीच कुठे चहा पिते. ते पिले चहा, आपण आहे ना तोंड धुऊ आणि मग चहा पिऊ. मी आता ब्रश नाही आणला यार मित्रांनो, मला ब्रश करायचा होता. फ्रेश झालं मित्रांनो मस्तपैकी. चला आता नाश्ता चहा वगैरे पिऊन झाला मस्तपैकी. आणि त्यांचं थर्मस घेऊन चाललो मी. ते खाली त्यांनी थर्मस दिलं ना मला, बरंच चहा दिला मित्रांनो, मी बाकीच्यांना पण वाटून दिला. बरंच मोठं आहे यार मित्रांनो. ग्राउंड फ्लोअर, इथं एक मजला, वर एक मजला, म्हणजे 3 मजली आहे डायरेक्ट. इकडं वर पहा ना लय मोठं आहे. इकडं इकडं इथं
तिला चहावाला बाबा दाखव बघा.
चहाला बाबा नाही इथं,
आहे नाही ना कुठंतरी लागली का?
लांब आहे इथून. झोप झाला का तो? <laughs> चहा बिस्किट खायचं का तुला त्यांनी?
ती चहा बिस्किट खाईन, तिची चड्डी न्या सू करीन.
चहा बिस्किट हां खायचं ना?
मग आपण खाली जाऊ. हा मित्रांनो, मित्रांनो तनुला उठलंय आणि तिला चहा प्यायचा आहे, ते बिस्किट घेऊन हिंडून राहिलोय आम्ही. चहावाले कुठे गेले काय माहिती. चहा प्यायचा आहे ना, चहावाला इकडे गेलाय म्हणतात कुठेतरी. हा बस का 2 कप बस.
तुम्ही खुश आहे का?
मग काय मी खुश आहे बोले.
खुश आहे.
मग मा पोरले गोर यार.
लय भारी आहे ना तनुपेक्षा लय भारी.
हा ना, मा तनु भारी भाऊ. तनु माया गेली आणि पोर तो गेली असं झालंय.
तनुपेक्षा तनुला भाऊ बिवा भारी होते, याला भाऊ नाही एवढे आहे ना.
मग भाऊ माया चांगली आहे ना, मग तनु माया गेले ना, हे काय मा दाटी भाऊ काय मग तो ना काय एवढं चांगले काय?
मग नाक काय असं का याच्या आहे ना माया नाही ते तुमच्या.
नाही नाही तो गेले गोर आहे ना. फोन आला बघ तुला.
हॅलो
परीची मम्मी येऊ राहिली मित्रांनो खाऊ घेऊन तिला.
हॅलो, अगं म्हटलं संगमनेरमध्ये नको जाऊ, देवगाव फाट्या उतर. काय जाई
पोरगं पाहा मित्रांनो कसं झोपलं तिथं निवांत.
हा एवढं
माझी होती पोरगं कसं काय झालं म्हणजे ती म्हणती पोरगंच लय भारी, कसं काय झालं काय.
मला नाही, मला वाटतं ते पोरगीच होणार शेवटपर्यंत. मी तुम्हाला म्हणायचे ना पोरगीच होणार.
मग मी काय म्हणलो तुला, पोराच होणार म्हणलो होतं का?
ते म्हणशील ते खरं निघतं खरं. तुम्ही तर मला काही हे नाही म्हटले.
काय कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद म्हण ना.
हा आता तुम्हाला लेख दिला, तुम्हाला वारस दिला एवढा मरणाच्या दारात.
कॉंग्रॅच्युलेशन मला माझ्या जमिनीला वारस दिल्याबद्दल. माझी जमीन माझ्याच नावावर नाही अजून, माझ्या म्हाताऱ्याच्या नाही. चला मित्रांनो, मी तर आलो इकडे खाली मेडिकलमध्ये जायचं होतं, बट तिथं अजून मेडिकलवाले आलेच नाही, त्याच्यामुळे मग आम्ही आलो इकडे ग्राउंडवर खेळायला. जरा तिला फिरवायला घेऊन आलो मी इकडे. ती म्हणते सारखं चला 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 खाली, चला खाली, चला खाली पप्पा, चला आपण फिरायला जाऊ फिरायला जाऊ. म्हणलं चला मग फिरूनच येऊ. ते आल्याला तिला अशी माती खेळायला लागली मित्रांनो, तेव्हा लागली माती खेळायला लगेच. आणि हे बघा मित्रांनो तनुला पाहिलं का, <laughs> पळू नको पाहिजे बाब्या. एवढे मेडिसिन दिले आणायला किती येतील पाहते कोणी आता नाही, आपण तुम्हाला दाखवेन मी ते कोणी आता किती मेडिसिन आहे. डायरेक्ट मित्रांनो एवढं खोको भरून औषध दिले डायरेक्ट. मित्रांनो पाहुणे रावळे आले होते, सगळे आलेले, काही जण भेटून गेले, त्याने डबे आणले मित्रांनो. जेवण करू आता मस्तपैकी, त्याच्यामुळे मी पाण्याचा बॉक्स घेऊन आलो डायरेक्ट, कारण पाण्याचा बॉक्स परवडतो मित्रांनो, एक एक बाटली नाही परवडत. चला आज जाऊ जेवण करू, भूक लागली यार मित्रांनो लई. जेवण वगैरे झालं मित्रांनो मस्तपैकी. आणि मम्मी ते गेले मित्रांनो घरी, मम्मी आणि मोठी चुलती माझी परीची मम्मी ते आले ना, त्याच्यामुळे मग ते घरी गेले. आता पप्पा ते येऊ राहिले, मी येतच आहे मित्रांनो, मी काही जाणार नाही, मी उद्या जाईन बहुतेक किंवा मग संध्याकाळी बघू काय होते काय नाही. इकडे खाली येऊन बसलो होतो, काय डोक्याला बोर झाला यार मित्रांनो लई. ज्यांना पण पैसे घ्यायचे ते पैसे देते नाही यार मित्रांनो, काम करून सुद्धा काय उपयोग आहे यार, वरून त्यांचे बोलणे ऐकून घ्यायचे आपण, काय यार अवघडच कंडिशन आहे. चाललोय आता पुन्हा वरती मित्रांनो, ते कधी सोडणार आहे काय माहिती, अजून त्यांनी काही तसं काही सांगितलं नाही मित्रांनो, बघू कधी सोडित आहे. मम्मी ते पण पोहोचले मित्रांनो घरी, फोन आलता म्हणजे साकूरमध्ये पोहोचले, एक 15-20 मिनिटात घरी पोहोचले. इकडे व्ह्यू पहा ना मित्रांनो कसं दिसतंय खास. पाणी भरीत काय करता काय गहू पहा ना मित्रांनो, फट्या पहा ना केवढले, हे बघ किती मोठं मोठं फटे आहे. 12च पाहिजे तुम्हाला केवढे मित्रांनो, ये बाय 12 पण केवढे. तनुला झोपातून उठलंय मित्रांनो, थोडंसं जरा ती चिडचिड चिडचिड झाली, कारण मी झोपातून उठले की ती चिडचिड होती. अशी गाडी घ्यायची मित्रांनो आपल्याला, खतरनाक दिसते की नाही मित्रांनो? कधी योगा योग येईन तर येऊ. आतमध्ये ना मित्रांनो काय होते, एक तर पेशंट राहते, त्याच्यामुळे मी जास्त आतमध्ये ब्लॉग शूट करीत नाही, म्हणून मी बाहेर शूट करू राहिलो ब्लॉग. 7 वाजत आले मित्रांनो आणि मी चाललोय तनल्याला काहीतरी खायला पाहायला. इथं कुठं हॉटेल आहे का खाली बघू, काही भेटत आहे का काय नॉनव्हेजमध्ये व्हेजमध्ये. तिला असं झाले काय खावं आणि काय नाही खावं. आणि परीसाठी डाळ भात वगैरे जर भेटलं ना तिच्यासाठी पण आणू. या लाईटी लावेल दिसतं मित्रांनो, या इथं हॉटेल आहे वाटतं. ते सिक्युरिटी काकांना विचारलं मी, ते म्हणले ह्या इथं आहे पुढं. मित्रांनो ह्या इथं हॉटेल आहे, पण चिकन टिक्काची प्लेट कितीला आहे माहिती का? डायरेक्ट 80चे डायरेक्ट 160 म्हणजे डायरेक्ट डबल आहे. पुढं जाऊ पाय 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 मित्रांनो, डायरेक्ट पुढं हवे रोडला लागलोय मित्रांनो. आता एक अर्धा किलोमीटर अंतरावर असेल, तिथून घेऊन येऊ पटकन जाऊन. आपलं दोन असते ना मित्रांनो, मग काय टेन्शन नसतं, मला पटकन जाऊन येता आला. चालत चालत मित्रांनो मी फार संगमनेरमध्ये आलोय. अरे यार मित्रांनो इकडं तर अख्खं पाडून तोडून टाकलं यार, मला तर ओळखू येईना. इथं लजीज इथून घेऊन जाऊ आता. चला मित्रांनो घेतलंय चिकन टिक्का आणि बिर्याणी घेतली आणि आता निघलोय पुन्हा पाय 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 पर्यंत त्यांना लय लांबवर जायचंय आता, 1-1.5 किलोमीटर. एखाद्या गाडीवाल्याला हात करून जावं का काय मित्रांनो, काय नाही. म्हणजे मग काय होईल, पटकन पोहोचू ना आपण. बघू थांबलं थांबलं काय कोणी गाड्यावाले थांबते नाही यार मित्रांनो. पप्पा ते पण पोहोचले मित्रांनो घरी. सिस्टरने SMS करून सांगितलंय, कारण तिथं संपलाय बॅलन्स, ती SMS करते व्हॉट्सअपला. मी आता निम्म्या वाटापर्यंत आलोय, पुलावर आलोय मित्रांनो. फायनली मित्रांनो पोहोचलोय आपल्या इथं हॉस्पिटल पाशी पोहोचलो मित्रांनो. वर जाम थकले मित्रांनो, डायरेक्ट पाय दुखायला आले माहित बरं. तनुला झोपलं नसलं तर बरं होईल. तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झाले मस्तपैकी, सगळ्यांनी जेवण केले, बिर्याणी चिकन टिक्का खाल्लाय मस्तपैकी, पुरली पण मुरली पण, तनुल्याने पण पोट भरून खाल्ले मित्रांनो. आणि आता डॉक्टर ते आले, चेकिंग वगैरे करताय ते या टायमाला. तर चला मित्रांनो आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉग, तोपर्यंत बाय बाय. दुपारी मी फसलोच होतो मित्रांनो, या इथेच घुसलो होतो आपल्या त्याच्याकडे पुढे ना.